मॅडम पुढे उभं राहा.
बघ आता कसं.
इथं आपल्याला हे करायचं.
या.
काय तर.
एक छंद
गोपीचंद,
एक छंद
गोपीचंद.
येळकोट येळकोट येळकोट.
जय मल्हार, जय मल्हार.
आज आमचे मित्र गोरखभाऊ पांढरे हे सांगोला तालुक्यामधील कमलापूर गावचे पडळकर कट्टर प पडळकर साहेब प्रेमी आहेत. जवळजवळ दोन हजार एकोणीस पासून पडळकर साहेबांचा जो बारामतीमध्ये झालेला जो पराभव होता तो गोरखभाऊ पांढरे यांच्या जिवारी लागला होता व त्यानंतर त्यांनी आरेवाडीमध्ये एक बंद केलं होतं, बिरोबाकडे बिरोबाला एक साकडं घातलं होतं की पडळकर साहेबांच्या अंगावर ज्यावेळेस गुलाल पडेल त्यावेळेस पंढरपूर ते आरेवाडी हे दंडवत घालायचं, ते त्यांनी आरोबा बिरोबा चरणी हे त्यांनी पण केलं होतं. त्याचा साक्षात्कार आज या रूपानं साक्षात दंड दंडवत घालून पडळकर साहेबांना त्यांनी बिरोबाचं साकडं फेडायचं आज काम केलेलं आहे. आम्ही सांगोला तालुक्याच्या वतीनं या गोरखभाऊ पांढरे यांचं मनापासून आम्ही आभार मानतो आणि त्याचं खरोखरच आभार आहे, कारण एवढं प्रेम एखाद्या नेत्यावरती क्वचितच एखादा कार्यकर्ता करत असतो. या गोरखभाऊचंही तसंच आहे, मनापासून प्रेम करणारा हा तळागाळातला कार्यकर्ता आहे, त्याबद्दल त्याचं मनापासून अभिनंदन करतो सांगोला तालुक्याच्या वतीनं व गोपीचंद पडळकर साहेब प्रेमी सांगोला तालुक्याच्या वतीनं व बाळासाहेब एरंडे मालक यांच्या वतीनं आम्ही गोरखभाऊचं अभिनंदन करतो व पडळकर साहेब हे नामदार व्हावेत यासाठी आम्ही सांगोला तालुक्याच्या वतीनं त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आलो आलो आलोच आलो तिथं जा.
एकच छंद गोपीचंद, एकच छंद गोपीचंद. येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार.
त्यासाठी पायी निघालाय हे दंडवत घालत?
बारामतीमध्ये साहेबांचा ज्यावेळेस पराभव झाला त्यावेळेस मी एक महिने दोन महिन्यानंतर बिरोबाला दर्शन घेत गेलो. दर्शन घेत असताना मला एक प्रश्न पडला, आपल्या साहेबाच्या अंगावर गुलाला केव्हा पडायचा? म्हणून म्हटलं बिरोबाला मी नवस केलं, साहेबाच्या अंगावर जर गुलाला पडला तर मी चंद्रभागेमध्ये स्नान करून तुला दंडवत घालेल की आरेवाडीपर्यंत दंडवत घालील, एवढं मी नवस केलं. आणि ते नवस फेडण्यासाठी मी आता आरेवाडीला निघालेलो आहे.
कुठून निघालाय?
पंढरपूरमध्ये निघालेलो आहे.
तुमच्यासोबत कोण कोण आहे?
माझ्यासोबत आमच्या गावचे युवा नेते बंडूभाऊ तंडे, माजी डेप्युटी सरपंच आनंदभाऊ तंडे आणि माझे बंधू नानासाहेब पांढरे भाऊ आहे. होय.
आता आपण ही एकूण शंभर किलोमीटरचे अ, दंडवत घालताय, तर यानंतरच आपलं काय म्हणणं आहे?
हा. काय नाही, जसं साहेबांनी सांग साहेबांनी स जत तालुक्यानं जसं डोक्यावर घेतलं साहेबाला, म्हणजे काय केलं, आटपाडी तालुक्यानं पाया खाणला, पाया भरला जत आणि अठरा पगड जात समाजानं साहेबाचा भिंती बांधल्या आणि फडणवीस साहेबांनी त्याच्यावरती स्लॅब टाकलं आणि जत तालुक्यानं त्याच्यावर शिखर बांधण्याचं काम केलं. त्या शिखराचा केंद्रबिंदू म्हणजे गोपीचंद पडळकर साहेब आहे. जसं आता पडळकर साहेबाचं नाव महाराष्ट्रात चमकतंय तशा पद्धतीने जत तालुक्याचा विकास सुद्धा चमकणार आहे, एवढं मला शंभर टक्के खात्री आहे.